कोल्हापुरात तुम्हाला घरगुती पद्धतीचा नॉनव्हेजचा डबा लावायचा असेल, मंथली बेसिसवर तुम्हाला मेस लावायची असेल तर मी तुमच्यासाठी एक मस्त ऑप्शन घेऊन आलोय.
तयार आहे काळ्या चिकनची थाळी. नमस्कार, मी नीता विनोद बडिगेर. मी घरगुती मेस चालवते. मंथली बेसिसवरती परत ऑर्डरीनुसार मी जेवण बनवून देते. व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण ऑर्डरी घेऊन डबे बनवून देते. आज आपण काळा मसाल्यातलं चिकन बनवणार आहोत. हा घरगुती काळा मसाला मी वापरते, माऊली मसाला. खूप छान असतो हा. गेली 4-5 वर्ष मी वापरते. याची टेस्ट एकदम उत्तम आहे. हा गरम मसाला पण हाच मी वापरते. खूप छान टेस्ट येते ह्याच्यामुळे जेवणाला. आता काळ्या चिकनसाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, आलं, लसूण, धने, जिरे, तीळ, हळद आणि कांदे. हे अर्धा किलो चिकन आहे. आलं लसूण पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याला आलं, लसूण, हळद आणि मीठ थोडा वेळ लावून ठेवणार आहोत. 15-20 मिनटं मॅरिनेट करून ठेवलेलं. आता आपण याला फोडणी देऊया. आता तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये परतलेलं आहे. याच्यामध्ये आता गरम पाणी घालून शिजायला ठेवायचं आहे.
किती वेळ?
15-20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मसाल्याची तयारी करूया. कांदा, खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. खोबरं, आलं, लसूण थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये धने पण आपण परतून घ्यायचे आहेत हलकेसे. जिरे पण परतून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी तीळ घालून आपण परतून घेणार आहे. मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडीशी घालून हा मसाला आपण आता तयार करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. भाजलेलं खोबरं आणि कांदा, कोथिंबीर आता याचं वाटण तयार करून घेणार आहोत.
चिकन आता शिजलेलं आहे, ह्याला आपण फोडणी देणार आहे.
पारंपरिक पद्धतीनं केलेला डंकावरचा माऊली काळा मसाला एकदम मस्त आणि झणझणीत आहे. जास्त वापरायला लागत नाही आणि थोडासा वापरला तरी सुद्धा स्वाद भरपूर येतोय. आणि त्यांचा गरम मसाला सुद्धा आता नवीन पाकिटमध्ये आलेला आहे.
पहिल्यांदा तेल घालायचंय. यामध्ये आपण खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबिरीचा जो मसाला केलेला आहे तो यामध्ये तेलामध्ये आता परतून घ्यायचा आहे.
हा ओला खोबऱ्याचा मसाला.
हा ओला खोबऱ्याचा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मसाला घालून आता परतून घेऊया. गरम मसाला घालूया. हा पण परतून घ्यायचा आहे. मसाला भाजून झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकूया.
बोला,
हे चिकनचं पाणी यामध्ये आपण आता ओतणार आहोत आणि एक उकळी काढून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं. एक उकळी काढून घ्यायची.
तुमच्याकडे भाकरी पण मिळते काय?
हो,
यांचं जेवण खूपच मस्त असतं. व्हेज सुद्धा खूप चांगलं करतात आणि अगदी घरगुती पद्धतीचं असतं. स्वच्छता चांगली ठेवली जाते, त्यामुळं नक्कीच या ठिकाणाहून तुम्ही जेवण मागवू शकता. कोल्हापूरमध्ये बेस्ट आहे मंथली मेस लावण्यासाठी. बघा आता काळं चिकन सुद्धा रेडी झालेलं आहे आणि इकडं भाकरी चपाती सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. भाकऱ्या सुद्धा एकदम मस्त मोठ्या करायच्या असतात आणि डब्यामध्ये एकदम छान लागतात त्या खायला. तुम्हाला जर कंटाळा असेल, कधीतरी पार्टी करायची असेल तर तुम्ही नीता मॅडम यांच्याकडून हे जेवण मागवू शकता आणि याची टेस्ट घेऊ शकता. खूपच मस्त.
बघू शकताय मस्त असा कट आलेला आहे. काळं चिकन तयार झालेलं आहे. बघू शकताय मस्त असं काळं चिकन तयार झालेलं आहे. खायला रेडी आहे. तयार आहे काळ्या चिकनची थाळी. आम्ही व्हेज नॉनव्हेज डबे देतो. चिकनचा 180 रुपयाला आणि मटनचा 280 रुपयाला. ऑर्डरीनुसार आम्ही जेवण पण बनवून देतो.
व्हेज चपातीचा ₹80 आणि भाकरीचा ₹100. 10 लोकांपासून 50 लोकांपर्यंत आम्ही जेवण बनवून देतो. तुम्हाला जर हवं असेल तर एक आदल्या दिवशी ऑर्डर द्यावी लागते. पत्ता आहे Nikam Park, Shubhashraddha Electricals, Devkar Panand. Mobile number 9021546285, 9371979105 या नंबरवरती संपर्क करू शकता.
तर मॅडमनी खूप छान रेसिपी करून दाखवली आणि त्याबद्दल सुशितो एंटरप्राइजकडून एक छोटीशी भेटवस्तू आम्ही मॅडमना देतो. आणि माऊली मसाला जर तुम्हाला मागवायचा असेल तर नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दिसतोय. तर तुम्ही महाराष्ट्रात, देशभरात कुठेही हा माऊलीचा स्पेशल मसाला डंकावर केलेला पारंपरिक पद्धतीचा मागवू शकता. माऊली मसाल्याचा स्पेशल मस्त स्वाद आलेला आहे, झणझणीत झालेला आहे. थोडं तिखट कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी टाका, नाहीतर झणझणीत आहे, मस्त लागते एकदम क्लास.